का चिंगे चिंगे, मी असं ऐकलंय तुला जर लय जर राग आला ना, लय राग, तर तुला राग कंट्रोल होत नाही म्हणजे असं ऐकलंय बुवा लय ठिकाणी मी तुझं ऐकेल.
काय? होत नाही, मला राग कंट्रोल होत नाही.
हा.
आणि राग जर आलं ना माझं, पण लगेच अशी ना चक्कर चालू होती.
हा. डोक्यात घुसत आहे ना, डोक्यात घुसत आहे ना राग. हा.
डोकं असं गरागरा फिरायला लागतं. असं वाटतंय ना काय करू का काय उचलून लागतो का काय तुम्हाला.
हा ना, तरी म्हणतो तू, तरी म्हणतो तुला राग आला तर पहिलं डोक्यात जात आहे ना, तरी म्हणतो ज्याला फरची कस काय फुटलेली ती. नाही, फरची कस काय फुटलेली असं
फरची फुटायला पाहिजे ना तुम्हाला, फरची फुटायला पाहिजे.
नाही. नाही, तुला डोकं जर राग आला डोक्यात घुसला तर तो डोकं खाली आपटते ना काढून. नाही, असं ऐकलं बा मी तुमच्या माहेरचे म्हणतात बा तिला राग सहन होत नाही, ते फरची आहे ना तुम्ही जरा.
राग सहन होत नाही आणि नंतर डोकं दुखायला लागलं की तेव्हा डोकं खाली आपण.
माझं चुकलं काय खरं म्हणजे फरची आहे ना जाड लावायला पाहिजे होते, ते पातळ लावल्यामुळे ना ते फुटू राहिले. आता हे सगळं काढून आहे ना जाड फरची आणतो मोठे. आता काय पर्याय नाही ना मला मग.
मोबाईल फोडायला तुमच्या डोक्यात सांगा त्या.
फो मोबाईल बी फोडी तिथं खाली फेक बघ फरचीवर.
कायला?
नाही, पाहू ना फुटतं का नाही आपण. नाही तो डोक्यात घुसत ना ते राग, मग एकदा चेक करून पाहू कसं डोक्यात जातं ते. पूर्ण ज- डोक्यात घुसत का का ते. नाही, इथं फरची फुटलेली, तिकडं फरची फुटलेली. नाही विचारलं बाई तुला, विचारलेलं बरं चार गोष्टी.
हे जे त्या चार गोष्टी.